नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. म्हणतात ना की प्रत्येक गोष्टीची जी परिस्थिती असते आणि त्या परिस्थितीला एखादा चांगलं व्यक्तिमत्व भेटलं आणि त्या चांगल्या व्यक्तिमत्वाने आपलं काम सुरू केलं की आपोआप बाकीच्या ठिकाणी आम्हाला भुरळ पाहायला मिळते, विरळता पाहायला मिळते. नेमकं तेच झालं आहे. सध्या Tukaram मुंडे हा नावाची चर्चा महाराष्ट्राच्या प्रत्येक डिपार्टमेंटला आहे. कारण की Tukaram मुंडे जिथं जातील तिथं चर्चा घडून न येणं म्हणजे त्यांच्या कामाच्या ज्या कर्तबगारीची परिस्थिती आहे त्यासाठी एक नवीन लाभलेली वरदान आहेत. आणि खऱ्या अर्थानं अशा अधिकारी हे प्रत्येक विभागाला हवेत. प्रत्येक विभागात यांची वर्णी लागली पाहिजे, म्हणजे या Tukaram मुंडेंच्या पद्धतीनं काम करणाऱ्या लोकांची, तरच खऱ्या अर्थानं ही प्रशासन व्यवस्था चांगल्या पद्धतीने सुदृढ आणि चांगल्या पद्धतीचं काम करेल. पण म्हणतात ना की आमच्या इथल्या परिस्थितीनं अशी लाचारी निर्माण करून ठेवलेली आहे, अशी परिस्थिती निर्माण करून ठेवलेली आहे की त्या परिस्थितीमध्ये स्वहित सोडून बाकीचं सगळं आम्हाला विसरावं लागतं. आमच्या डोळ्यांना त्या टांग्याच्या घोड्यासारख्या झापड्या लावाव्या लागतात आणि मिळेल ते फक्त आमच्या पोटात येऊ द्या, हीच म्हणण्याची वेळ आता सध्या परिस्थिती, सामाजिक परिस्थिती झालेली आहे. पण वास्तविक मित्रांनो, ज्या पद्धतीनं Tukaram मुंडेंनी या दिव्यांग विभागाच्या सचिवपदी आपली कार्यपद्धती स्वीकारली आणि त्यानंतर ज्या पद्धतीचे धडाकेबाज निर्णय घ्यायला सुरुवात केली, त्यांची प्रत्येक डिपार्टमेंटला गेलं, कुठेही जाऊ द्या, त्यांचं धडाकेबाज ही कार्यशैली त्यांच्या रक्तात आहे. कारण की ग्रामीण भागातला माणूस आहे, तुमच्या आमच्यातला माणूस आहे, आमच्यातल्या व्यथा माहिती आहेत आणि या व्यथा ज्यांना पोळतात ना, तर खऱ्या अर्थानं तेच या समाजाचं परिवर्तन करू शकतात, सर्वसामान्याला न्याय देऊ शकतात. आणि हे न्याय देण्याचं काम सध्या दिव्यांग बांधवांसाठी चांगल्याच पद्धतीनं सुरू केलं आहे. नुकताच निघालेला GR म्हणजे 9 ऑक्टोबर रोजी ज्या पद्धतीनं यांनी या सगळ्या डिपार्टमेंटचे आणि बोगस दिव्यांगांचे पोस्टमार्टम सुरू केलेत ना, खऱ्या अर्थानं हे काम आधी व्हायला हवं होतं. कारण की आज देश हा 79 वर्ष पूर्ण करून 80व्या वर्षी आम्ही पदार्पण करतोय, म्हणजे 80 वर्षात ज्या ज्या पद्धतीचे भ्रष्टाचार झाले, ज्या ज्या पद्धतीनं देश लुटण्यात आला, ज्या ज्या पद्धतीने देशाची मूठमाती करण्यात आली, खऱ्या अर्थानं ह्याला कोण उत्तरदायी आहे हा प्रश्न आता शोधण्याची गरज आहे.
कारण की साहेबां प्रत्येक ठिकाणी तर मुंडे साहेब पुरणार नाहीत आणि अशा माणसं खूप एक्सेप्शनल माणसं म्हणून ओळखले जातात. जसे आमचे बीडचे सुनील केंद्रेकर होते, जिल्हाधिकारी आल्यानंतर 3 वर्ष DPDCची बैठकच नाही. का नाही? तर काही करता येणार नाही ना, त्यामुळे बैठकच नाही. आणि जेव्हा बैठक घेण्यात आली तेव्हा नियोजनबद्ध काम करण्यात आलं, तेव्हा लक्षात आलं पुढाऱ्यांच्या की खऱ्या अर्थानं काम कशाला म्हणतात. परंतु त्याचं काय आमच्याशी त्याच्याचं काही घेणं देणं नाही, ना जनतेला घेणं आहे ना राजकारण्यांना घेणं आहे. जनता फक्त आपल्या सुखसुविधा आणि आपली परिस्थिती बघते, आपल्या घरात तर पळत नाही ना, आपल्याला तर चटके बसत नाहीत ना, जाऊ द्या बाकीचं काय. पण प्रत्येकाला जर अशा परिस्थितीची जर जाणीव प्रत्येकानं केली तर एक ना एक दिवस आपलाही नंबर आल्याशिवाय राहत नाही, हे मात्र विसरून जात होतं. आणि जेव्हा आपला नंबर लागतो तेव्हा कांगावा करून आरडाओरडा करून काही फायदा होत नाही, कारण मदतीला कुणीच येत नाही. कारण की तुम्हाला जशा झापड्या लावल्यात तशा झापड्या ह्यांनी लावून घेतल्यात. परंतु सध्याच्या परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीनं मुंडे साहेबांनी जी एक धडाका लावला आहे आणि ज्या पद्धतीची परिस्थिती ही स्क्रुटनी करायची खऱ्या अर्थानं त्यांनी करण्याची जी धुरा स्वीकारलेली आहे ना, खऱ्या अर्थानं त्याचं कौतुकच केलं पाहिजे. पण त्या कौतुकासोबत त्यांना खूप मोठा कानमंत्र देणार आहे. साहेब, तुम्ही वरून कितीही टाईट करा, पण हे खालचे लूज लोक तुम्हाला टाईट होणार नाहीत. कारण की प्रत्येकाचं तोंड कुठंतरी बरबटलेलं आहे, हो, उष्ट लागलेलं आहे तोंडाला. आणि हे उष्ट लागल्यामुळं काय झालं आहे, ते उष्ट पुसण्यापेक्षा ते उष्ट कसं वाढवावं याच्याकडं यांचं लक्ष आहे. त्यामुळं तुम्हाला छाननी करून प्रत्येक गोष्टीचे अहवाल तुम्हाला मागावं लागतील, प्रत्येक गोष्टीवर तुम्हाला सूक्ष्मतेने निरीक्षण ठेवावं लागेल. हे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे की प्रशासन व्यवस्थेत तुम्ही कार्यरत आहात. कारण की ज्या पद्धतीने तुम्हाला अडचणी येतात, कारण की तुम्हाला अडचणी येत असतील असा प्रकार नाही आहे, कारण की व्यवस्था ही सहकार्य करणारी पैकी नाही आहे हे तुम्हालाही माहिती आहे. परंतु आज ज्या पद्धतीचे फिल्टरायझेशन तुम्ही सुरू केलं आहे ना, ज्या पद्धतीनं सामाजिक परिस्थिती ढवळून खऱ्या अर्थानं जे खरे वंचित आहेत, जे खऱ्या हकदार आहेत त्यांच्या बाजूनं जो तुम्ही एक धडाका सुरू केला आहे, ते खऱ्या अर्थानं या लोकशाहीमधला सगळ्यात पवित्र काम आहे. कारण की लोकशाही अवलंबलीच आम्ही याच्यासाठी होती ना. पण आमच्याकडं जी पद्धत आहे की आम्हाला दुसऱ्याच्या आमच्या पत्रावळीपेक्षा दुसऱ्याच्या पत्रावळीवर काय आलं, ढवारा झाला की ढवाऱ्यात जेवताना आम्हाला कधीच आमच्या ताटात लक्ष नसतं, शेजाऱ्याला किती वाढलं, त्या पद्धतीनं योजना किती आहेत आणि आम्हाला कसं त्याच्यात लाभ घेता येईल यासाठी प्रत्येकाची मरमर चालू आहे. त्या मरमरीमध्ये भले आमच्या देशाची विल्हेवाट का लागत नाही त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही, पण माझा फायदा झाला पाहिजे आणि माझा फायदा झाला पाहिजे ही गोष्ट जेव्हा आम्ही अभिप्रेत धरून चालतो किंवा आम्ही आमच्या परिस्थितीनं बांधून चालतो तेव्हाच खऱ्या अर्थानं आम्ही कुणाच्या तरी अधिकार क्षेत्रात अतिक्रमण करून त्याचे हक्क मारण्याचा प्रयत्न करत असतो, हे मात्र विसरून गेलो आहेत. आज प्रत्येक गोष्टी प्रत्येक ठिकाणी हेच मूल्यमापन आहे. खऱ्या अर्थानं जे पहिल्यांदा बोललो आहे की Tukaram मुंडे साहेबांसारखे अधिकारी प्रत्येक विभागात असणं गरजेचं आहे, कारण की जोपर्यंत ह्यांच्यातले असतील हे असे कडक आणि कर्तव्यदक्ष माणसं जोपर्यंत कारवाईत येणार नाहीत, खऱ्या अर्थानं हे जे आमच्या लागलेलं भिरूड आहे ना, आम्हाला लागलेला जो अभिशाप आहे ना, तो पूर्णपणे संपणार नाही. कारण की ही जी सगळं आम्ही थोटांड मांडलं आहे ना या सगळ्या लोकशाहीचं, त्याच्यात लोकपालिका असेल, कार्यपालिका असेल, या कार्यपालिका आणि लोकपालिकेच्या माध्यमातून समाजव्यवस्था ही बांधण्यासाठी आम्ही तयार केला आहे आणि त्याच्यावर न्यायव्यवस्था आहे प्रत्येक गोष्टीचं मूल्यमापन करण्यासाठी. पण लोकपालिका आणि कार्यपालिका जर सुदृढ करायची असेल, सामाजिक परिस्थिती जपायची असेल, तर खऱ्या अर्थानं कर्तव्याला जागणारे अधिकारी आम्हाला हवे. आणि हे कर्तव्याला जागणारे अधिकारी जोपर्यंत आम्हाला मिळत नाहीत तोपर्यंत ज्या पद्धतीचं चाललंय ते ज्ञानराजांनी लुटलं ते कमी लुटलं, त्याच्यापेक्षा 100 पटीनं लूट आज सामाजिक परिस्थितीत चालू आहे. या मल्टीस्टेटचा ज्या खापर पद्धतीनं फुटलंय आणि खऱ्या अर्थानं त्यांना शिक्षा झाली पाहिजे, पण ही शिक्षा खऱ्या अर्थानं जर ह्याच्यातले चोर शोधले ना आम्ही, प्रत्येक ठिकाणी निर्माण झालेले लिकेजेस म्हणजे प्रत्येक ठिकाणी गळत आहे आणि हे गळत आहे अशा परिस्थितीनं की ती फक्त आपली 1 सेंटीमीटर 2 सेंटीमीटर नाही, 5ची मोटर ज्या पद्धतीनं पाणी ओढते ना त्या पद्धतीने गळत आहे. आणि हे 5च्या मोटरीनं जर अशा पद्धतीचा फ्लो, अशा पद्धतीचा प्रवाह आमच्या विकास कामातून जर बाहेर पडत असेल तर आमच्या वाटेला काय येणार आहे हो? काहीच नाही, बॉम्बला. आणि हे बोंबलण्याची परिस्थिती आज आपल्यावर येऊन टेपली आहे, कारण की आपण प्रत्येकाने आपल्या डोळ्याला झापड्या लावल्यात आणि या झापड्यांमुळं खऱ्या अर्थानं समाजव्यवस्था ही दुभंगत चाललेली आहे. पण त्याच्याशी आम्हाला काही सोयरसुतक नाही आहे, आम्हाला आमचं बघायचं आहे. त्यामुळं साहेब पहिल्यांदा अभिनंदन केलं आणि अजूनही अभिनंदन करतो की तुम्ही ज्या पद्धतीनं ह्याचं पोस्टमार्टम लावलं आहे आणि ज्या पद्धतीची स्क्रुटन्या या सध्या दिव्यांग विभागाच्या सुरू केल्या आहेत ना, या दिव्यांग भूमिकेच्या स्क्रुटन्यांमुळं सामाजिक परिस्थिती निश्चित बदलणार आहे. खरे वंचित, खरे शोषित लोकांना योग्य पद्धतीने न्याय मिळणार आहे. आणि ज्या पद्धतीने ह्यांच्या अधिकारावर अतिक्रमण करून जे काही टोणगे बसलेत, जे भुजंग बसलेत, त्या भुजंगांना मात्र चांगल्या पद्धतीची कडक कलम 91 तुम्ही सांगितलं आहे त्याच्यात.
त्या कलम 91 प्रमाणे चांगल्या पद्धतीची दंड मिळणं गरजेचं आहे. कारण की जोपर्यंत अशा उदाहरणं आम्हाला समोर येणार नाहीत तोपर्यंत आमच्या इथल्या लागलेले थिगळं किंवा आमच्या इथं झालेले जे आता ते शब्द उच्चारू नये, पण ते झालेली गोष्ट त्यापासून आम्हाला मुक्ती मिळणार नाही. आणि ही मुक्ती आम्हाला जर मिळवायची असेल, आमचे हक्क आम्हाला मिळवायचे असतील तर खऱ्या अर्थानं तुमच्यासारख्या अधिकाऱ्यांची जोपर्यंत साथ लाभत नाही, तुमच्यासारख्या लोकांनी जोपर्यंत आमच्यावर वरदहस्त ठेवत नाहीत किंवा तुमच्या प्रेरणेने काम करत नाहीत, त्या पद्धतीनं सामाजिक परिस्थिती सुधारण्यासाठी सगळ्यात मोठं योगदान हे तुमच्यामार्फत नवीन जनरेशनला म्हणजे जेन्सी ज्या पद्धतीनं आम्ही नेपाळमध्ये पाहिलं, ज्या जेन्सीनं नेपाळचं अख्खं सरकार उधळून काढलं, भ्रष्टाचारी रस्त्यावर आणले आणि हे भ्रष्टाचारी रस्त्यावर आणणं हे आज काळाची गरज आहे. कारण की वाट्यालाच काही नाही आहे, फक्त प्रत्येकाच्या कोपऱ्याला गुळ आहे आणि कोपऱ्याला गुळ असल्यामुळं आज जी परिस्थिती निर्माण झाली ही परिस्थिती सुधारण्यासाठी तुमच्यासारखे सक्षम हे तिथं खुर्चीवर असणं गरजेचं आहे. त्यामुळं पुन्हा एकदा तुमचं खूप खूप अभिनंदन आणि अशाच पद्धतीनं ह्या दीनदुबळ्यांच्या पाठीशी जर तुम्ही राहिलात तर खऱ्या अर्थानं या दीनदुबळ्यांना दीनदुबळे म्हणण्याची वेळ येणार नाही. तेही समाजाच्या प्रवाहामध्ये सक्षमपणे उभे राहतील, प्रत्येक गोष्टीमध्ये आपलं अधिकार क्षेत्र गाजवतील एवढीच आशा करूया. आणि व्हिडिओ आवडला असेल, विषय मनाला भिडला असेल तर निश्चितपणे लाईक, सबस्क्राईब करून, शेअर करून आपल्याच पद्धतीनं वाढवा. नमस्कार.